या माणसाकडे बघितल्यावर तुम्हाला कदाचित वाटेल आज काहीतरी विशेष आहे, कदाचित सायकल रॅली किंवा पर्यावरण दिन, कुठल्या तरी कार्यक्रमासाठी ही तयारी. अजिबात नाही. ही तयारी आहे ऑफिसला जायची, कारण आज आहे बुधवार. दर बुधवारी kalyan dombivli महानगरपालिकेच्या कार्यालयात सायकलवर जाणं हा त्यांचा नियम. हा नियम कोणत्याही आदेशातून आलेला नाही, तर तो आलाय स्वतःच्या विचारातून. ते आहेत KDMCच्या विद्युत आणि यांत्रिकी विभागाचे अतिरिक्त शहर अभियंता प्रशांत भागवत. पद मोठं, काम मोठं, पण त्यांची जीवनशैली मात्र अत्यंत साधी.
या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्ही असं ठरवलं आहे की दर बुधवारी आम्ही सर्व विद्युत विभागातील जे अभियंता आहेत, पर्यवेक्षक आहेत व इतर कर्मचारी आहेत, सर्व आम्ही एक टी शर्ट आम्ही माननीय आयुक्त साहेबांच्या हस्ते अनावरण केलं होतं. त्या टी शर्टमध्ये आम्ही येतोच. या वर्षापासून दर बुधवारी मी असं ठरवलं की ऑफिस टू घर आणि घर टू ऑफिस हे सायकलवर यायचं.
शासकीय अधिकारी म्हटलं की एक ठरलेली प्रतिमा आपल्या डोळ्यांसमोर उभी राहते, पण त्या प्रतिमेला प्रशांत भागवत यांनी छेद दिलाय. ते फक्त सांगत नाहीत तर करून दाखवतात आपल्या कृतीतून. सौर ऊर्जेचा वापर वाढवून महानगरपालिकेच्या विविध प्रकल्पांना हरित ऊर्जेशी जोडत त्यांनी KDMCची मोठी आर्थिक बचत केली आहे. पण त्याहूनही महत्त्वाचं, त्यांनी लोकांचा विचार बदलायला सुरुवात केली आहे. कारण खरा बदल हा फक्त फायलींमध्ये दिसत नाही, तर दिसतो रस्त्यावर.
आता बघा, सकाळचे 10 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि मी घरून सायकलवर आज निघालो. दर बुधवारी मी सायकलवर ऑफिसला येतो. बऱ्याचदा सायकलिस्ट लोकांची अशी मागणी असते की शहरामध्ये डेडिकेटेड सायकलिंग ट्रॅक असले पाहिजे तरच सायकलचा वापर होऊ शकेल. पण मी दर बुधवारी आता सायकलवर ऑफिसला येतो.
रस्त्यावर गर्दी असते नो डाऊट, पण सायकलवर येताना मला असा काही त्रास जाणवला नाही. म्हणजे ट्रॅफिक असते, आपण सुरक्षितपणे जर आपण आलो तरी जे रस्ते आता अस्तित्वात आहे त्या रस्त्यांवर पण आपण सायकलचा वापर करू शकतो. आणि जास्तीत जास्त प्रमाणात जर सायकलचा वापर नागरिकांनी केला तर रस्त्यावरचा ट्रॅफिकचा प्रश्न पण निकाली निघू शकेल. तर माझ्या मते सर्वांनी सायकल वापरण्यावर प्राधान्य द्यावं, जेणेकरून शहरातली ट्रॅफिक कमी होईल.
जेव्हा लोक एका अधिकाऱ्याला सायकलवर ऑफिसला जाताना पाहतात तेव्हा स्वतःला विचारतात, आपण का नाही? आणि इथेच जाणीव सुरू होते पर्यावरणाच्या सुरक्षेची. प्रशांत भागवत फक्त सायकल चालवत नाहीत, तर ते एक विचार चालवतात. वीज वाचवण्याचा, निसर्ग जपण्याचा आणि जबाबदारी स्वीकारण्याचा.
संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत. नुकतंच मी सायकलवर ऑफिसवरून घरी आलेलो आहे. येताना काही मित्रमंडळी भेटली, काही प्रतिक्रिया अशा पण असतात की एकट्याने सायकल चालवण्याने काय फरक पडणार आहे, पण फरक हा पडेल. ॲक्च्युली आजच्या ज्या स्थितीमध्ये प्रत्येकाने आठवड्यातून किमान एक दिवस तरी सायकलवर ऑफिसला जाणे किंवा सायकलवर कॉलेजला जाणे, सायकलवर स्कूलला जाणे, याचा जरी ही जीवनपद्धती, ज्याला आपण शाश्वत जीवनशैली म्हणतो, ही जर अवलंबली तर त्यांनी फरक नक्कीच पडेल. कारण आपण आज बघताय संपूर्ण शहरामध्ये एअर क्वालिटी इंडेक्स, हवेची गुणवत्ता हा फार मोठा इश्यू निर्माण झालेला आहे. आणि 100च्या आत खाली जर हवेची गुणवत्ता असेल तर ती आरोग्यासाठी उत्तम असते. पण आज आपण बघतो 150, कधी 200, कधी 250 या परिमाणामध्ये हवेची गुणवत्ता आहे, जी आरोग्यास फार अपायकारक आहे. तर माझी सर्वांना या माध्यमातून विनंती आहे की आपण कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी ज्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल त्या ठिकाणी आपण सायकलचा वापर करावा आणि सायकल ही जीवनशैली अंगीकारावी.
आज ही सायकल फक्त दोन चाकांवर चालत नाही, ती चालतीये उद्याचं चांगलं शहर घडवण्याच्या आशेवर. कोणत्याही चांगल्या बदलाच्या दिशेने पहिलं पाऊल अत्यंत महत्त्वाचं आणि ते उचललंय प्रशांत भागवत यांनी. त्यामुळे आता समाज म्हणून आपली जबाबदारी आहे त्यांच्या या प्रयत्नांना आपल्या पावलांची साथ देण्याची.